नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत. अगदी लक्षात राहतील असे छोटे, सुंदर आणि सोपे उखाणे. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर 1. उखाणे खूप सोपे आणि लक्षात राहतील असे छोटे उखाणे आहेत. उखाणे लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात राहतील. उखाणा नंबर 1. कोल्हापूरची लक्ष्मी तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची लक्ष्मी तुळजापूरची भवानी, रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी, रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. उखाणा नंबर 2. लक्ष्मी माते वंदन करते तुला, लक्ष्मी माते वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. उखाणा नंबर 3. शॉपिंग करण्यात बायका आहेत खूपच हौशी, शॉपिंग करण्यात बायका आहेत खूपच हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा नंबर 4. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा. उखाणा नंबर 5. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस, अहो रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. उखाणा नंबर 6. हळदी कुंकू आणि हिरवा चुडा आहे सौभाग्याची शान, हळदी कुंकू आणि हिरवा चुडा आहे सौभाग्याची शान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. उखाणा नंबर 7. छन छन बांगड्या छुमछुम पैंजण, छन छन बांगड्या छुमछुम पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सारेजण, अहो रावांचे नाव घेते ऐका सारेजण. उखाणा नंबर 8. कपाळाचं कुंकू जशी चंद्राची कोर, कपाळाचं कुंकू जशी चंद्राची कोर, रावांचे नाव घेते भाग्य माझे किती थोर, रावांचे नाव घेते भाग्य माझे किती थोर.
उखाणा नंबर 9. पूजेच्या साहित्यात हळदी कुंकवाचा पुडा. पूजेच्या साहित्यात हळदी कुंकवाचा पुडा. रावांच्या नावाने भरला मी सौभाग्याचा चुडा. रावांच्या नावाने भरला मी सौभाग्याचा चुडा. शेवटचा उखाणा, उखाणा नंबर 10. अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. रावांचे नाव घेते मी त्यांची राणी. रावांचे नाव घेते मी त्यांची राणी. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.